बातमीपत्राच्या सुरुवातीलाच बातमी धनंजय मुंडे यांच्या संदर्भात. आपण राजीनामा दिलेला नाही असं धनंजय मुंडे यांनी म्हटलेलं आहे. राजीनाम्याच्या चर्चांवर मुंडे यांनी पूर्ण विराम लावलाय. काल मुंडेंनी Ajit Pawar यांची भेट घेतली होती, तर ही सदिच्छा भेट असल्याचं त्यांनी म्हटलं होतं. राजीनाम्याच्या चर्चावरती धनंजय मुंडे यांनी पूर्ण विराम लावलेला आहे.
वगैरे दिलेला नाही.
या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी शुभम उमाळे आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. शुभम, काल धनंजय मुंडे यांनी Ajit Pawar यांची भेट घेतली आणि त्यांनी जी प्रतिक्रिया दिली त्यानुसार त्यांनी राजीनामा दिलेला नाही असं म्हटलं जातंय, मात्र त्यांच्या राजीनाम्याची मागणी आता सर्व स्तरावरून होताना दिसतेय. शुभम.
जान्हवी, आपण बघू शकतो धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्यासाठी सर्व पक्षीय नेते जे आहेत ते एकवटलेले आहेत. धनंजय मुंडे यांचा संतोष देशमुख यांच्या हत्येप्रकरणी खूप मोठा हात आहे आणि त्यांच्या बंगल्यावरच जी आहे खंडणीची मागणी देखील करण्यात आली होती आणि कुठेतरी आता धनंजय मुंडे यांनी राजीनामा द्यावा मंत्रिपदाचा अशी मागणी होत आहे. आणि काल त्यांनी Ajit Pawar यांची भेट घेतली होती आणि सोबतच Devendra Fadnavis यांची देखील लवकरच भेट होणार आहे अशी सूत्रांची माहिती मिळत आहे. पण तत्पूर्वी आज राज्य मंत्रिमंडळाची बैठक होती आणि त्या बैठकीसाठी मंत्रालयात धनंजय मुंडे जेव्हा आले होते, जेव्हा त्यांना विचारण्यात आलं तुम्ही राजीनामा दिलाय का, तेव्हा त्यांनी असं सांगितलेलं आहे की मी कोणताही राजीनामा दिलेला नाही आहे. त्यामुळे काल ज्या अफवा पसरलेल्या होत्या की राजीनामा धनंजय मुंडे यांनी आपल्या मंत्रिपदाचा राजीनामा दिलेला आहे तो कुठेतरी खोटा आहे अशी स्वतःच त्यांनी जी आहे गवाही जी आहे ती दिलेली आहे. त्यामुळे धनंजय मुंडे अद्याप मंत्रिपदा मंत्रिपदावर आहेत, राष्ट्रवादी Congress पक्षातले ते मंत्री आहेत आणि त्यांनी अजून कोणताही राजीनामा दिलेला नाही आहे.
जी
जान्हवी.
जी धन्यवाद शुभम दिलेल्या माहितीसाठी.